नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हर-हर महादेवच्या गजरात देगलूर करडखेड पदयात्रा संपन्न. पदयात्रेचे बारावे वर्ष. पदयात्रेत चार हजार महिला पुरुषांचा सहभाग. महिला व मुलींच्या संरक्षणाबरोबरच सुख शांती आणि शेतकऱ्यांसाठी घातले साकडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तालुक्यातील करडखेड येथील प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिराच्या दर्शनासाठी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी देगलूर ते करडखेड पदयात्रा काढण्यात आली. येरगीचे सरपंच तथा संजय गांधी निराधार अध्यक्ष भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संतोष पाटील यांच्याकडून आयोजित पदयात्रेचे हे बारावे वर्ष असून सव्वीस ऑगस्ट रोजी सोमवारी सकाळी आठ वाजता बंडयप्पा मठ संस्थान गांधी चौक येथून पदयात्रेचा शुभारंभ माजी आमदार सुभाष साबणे व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजनाने करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, अशोक साखरे, नगरपालिकाचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, गंगाधर पाटील कारेगावकर, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक रमेश कांतेवार, रमेश जाधव टाकळीकर, ॲडव्होकेट रवी पाटील नरंगलकर, अशोक गंदपवार, शैलेश उल्लेवार, प्रशांत दासरवाड, कैलास येसगे, doctor Mallikarjun Rakte, doctor Sanjay Ladke, doctor Ravindra Bhalke, doctor Rahul Maka, doctor Bachchewar, Sachin Patil Karegaonkar, Arun Patil Rampurkar, Baswant Halde, Vaijnath Bhise, Vijay Amte, Madhukar Patil, Laxmanrao Mungade, Sambhayyappa Swami, Chandrakant Swami, Vaijnath Swami, Vishwanath Malge, Subhash Swami Deglurkar, Ranjit Patil, Atmaram Patil, Ashok Dukre, Sanju Panchal, Ashok Jubre, Ghalappa Ambesange, Nagnath Tope, Datta Patil, Balaji Tate, Vyankatrao Thadke, Shivkumar Dakkanwale, Gangadhar Dosalwar, Santosh Aglave, Pratap Ghate, Saurabh Madhurwar आदी उपस्थित होते. दरवर्षी ही पदयात्रा येरगीचे सरपंच तथा संजय गांधी निराधार अध्यक्ष भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येते. महिला, युवती व बालिकांवरील अत्याचार कमी व्हावेत, बळीराजाला सुखी ठेवण्यासाठी चांगला पाऊस पडावा, दुष्काळ परिस्थिती दूर होण्यासाठी सर्व शिवभक्तांकडून पदयात्रेच्या माध्यमातून करडखेडच्या पुरवारेश्वर महादेवाला साकडे घालण्यात आले. देगलूर ते करडखेड शिवमंदिर पर्यंतचा पंधरा किलोमीटरच्या पदयात्रेचा भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी Sanskriti English school, Ketaki Sangameshwar farmer producer company Deglur, Ashok Majge कारेगावला शंकर पाटील व लक्ष्मण राजुरे, प्रकाशअप्पा कोटचिरकर, प्रकाश पाटील बेंबरेकर कावळगाव येथे, धोंडू येसगे बेल्लूर फाटा येथे, आकाश बिरादार, विशाल पवार संगम आचेगाव, बोरगाव बसवंत येथे Gopchhade, Kishan Rajure, doctor Vinayak Munde, doctor Kapil Eklare, doctor Balurkar, doctor Kasture, Anup Kotgire, Santosh Narlawar यांच्याकडून पाणी, चहा, साबुदाणा, खिचडी, फळे आदींचे वाटप करण्यात आले. पदयात्रेत शिवस्तुती, गायन, भजन याबरोबर महिला भजनी मंडळांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला.
गुरुराज माऊलींच्या नामस्मरणात पावले टाकत टाळ मृदुंगाच्या गजरात व शिवनामाच्या घोषात ही पदयात्रा बंडायप्पा मठापासून अण्णाभाऊ साठे चौक, देगलूर महाविद्यालय, होटल फाटा, कारेगाव, बल्लूर फाटा, चाकूर फाटा, कावळगाव, बोरगाव मार्गे करडखेड येथे पुरवारेश्वर महादेव मंदिरात दुपारी साडेबारा वाजता पोहोचले. पश्चात तेथे महादेवाची आरती पदयात्रा संयोजक संतोष पाटील व सहभागी शिवभक्तांच्या वतीने करण्यात आले. पदयात्रेमध्ये शिवभक्तांना त्रास होऊ नये यासाठी देगलूर पोलीस निरीक्षक विश्वनाथ झुंजारे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. तसेच देगलूर उपजिल्हा रुग्णालयाकडून शिवभक्तांसोबत औषधी व सोबत डॉक्टर, नर्स यांची टीम उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच पन्नास युवकांच्या स्वयंसेवकांच्या टीमने पदयात्रेमध्ये सुव्यवस्था व ट्रॅफिक नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. पदयात्रेत स्वच्छता राखण्यासाठी देगलूर स्वच्छतेचा जागर समितीचे सूर्यकांत सुवर्णकार आणि इतर सदस्यांनी परिश्रम केले. पदयात्रा यशस्वी करण्यासाठी संयोजक संतोष पाटील, धनाजी जोशी, इरवंत कलिंगवार, गजानन भोकसखेडे, प्रभाकर कलिंगवार, ऋषिकेश येरगे, शिवकुमार पाटील, शिवराज इबेतवार, महिला पुरुष भजनी मंडळ आदींनी परिश्रम केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्या आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.